नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल suvarn megha kitchenमध्ये. आज आपण बनवणार आहोत फिश फ्राय. हे 1 किलो मासे आहे. हा मासा आपण स्वच्छ धुवून घेऊ. हा कथला मासा आहे, तुम्हाला जो आवडेल तुम्ही तो मासा घ्यायचा. हे फिश आपण आता धुवून घेतलेले आहे आणि कोरडे पण करून घेतलेले आहे. हे बघा, आता यात आपण थोडीशी हळद घालून घेऊ मॅरिनेटसाठी, थोडंसं मीठ आणि एक लिंबू पिळायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आता आपल्याला, म्हणजे याच्यामध्ये मीठ वगैरे मुरेल. प्रत्येक पीसला मीठ वगैरे लागलं पाहिजे. आता हे व्यवस्थित झालेलं आहे, याला व्यवस्थित आपण मीठ वगैरे चोळलेलं आहे. यात आपण 2 चमचे अद्रक आणि लसणाची पेस्ट घालणार आहोत. हे पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. अद्रक लसणाने टेस्ट खूप छान येते, हे नक्कीच टाका. मिरची घ्यायची आपल्याला, लाल चटणी. हे आता थोडंसंच मीठ घालायचं आहे, कारण मॅरिनेट करताना आपण मीठ घातलेलं आहे. हा मसाला आहे, 1 चमचा घालायचा आहे आपल्याला, 1 चमचा धना पावडर, त्यात 2 चमचे दही घालूया आपण. मी पाण्याच्या ऐवजी दही घातलेलं आहे, तुम्ही पाणीही घालू शकता. आता हे आपण पूर्ण मिक्स करून घेऊ. आता आपण व्यवस्थित हे याला लावून घ्यायचं आहे. चारी बाजूने लावायचे. प्रत्येक फिशला आपण असाच मसाला लावून घ्यायचा आहे.
आता आपला मसाला लावून झालेला आहे. हे परत आपण 10 मिनटं बाजूला ठेवू. 10 मिनटं झालेले आहे. पहिले याला तांदळाचं पीठ लावायचं आहे आपल्याला चारही बाजूनी. मग रवा. मी इथे तांदळाचं पीठ आणि रवा वापरत आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता आहे. तांदळाच्या पिठाने सुद्धा खूप क्रिस्पी होतात हे मासे. तुम्ही ह्या प्रकारे करून बघा, तुमच्या घरातल्यांनाही खूप आवडेल हे मासे. हे आपण डीप फ्राय करत आहोत. एक साईड होऊ द्यायची पहिले आपल्याला व्यवस्थित. आता हे एक एक पलटी करून घ्यायची आपल्याला. हे मासे आपल्याला 5 मिनटं फ्राय करायचे. आपले मासे फ्राय झालेले आहे. आता आपण एक एक काढून घेऊ. पूर्ण मासे आपल्याला ह्याच प्रकारे फ्राय करून घ्यायचे. आहा हा, इतका सुरेख कलर आलेला आहे ना, कुणीही बघेल तर खावासं वाटेल. इतका छान सुरेख कलर आलेला आहे आपल्या फिशला. मी तर नाही खात, पण कलर बघून असं वाटते खूपच छान होत असतं. यावर झाकणही नाही ठेवायचे आपल्याला. झाकण ठेवल्याने त्याचा गाळही होऊ शकतोय, त्यामुळे असेच आपल्याला फ्राय करायचे 5 मिनटं. आपले फिश रेडी आहे आता. आता हे खाण्यासाठी रेडी आहे. आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्हाला ही डिश आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला हे फिश आवडले असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. चला तर नेक्स्ट रेसिपीमध्ये भेटूया. बाय.